हम्म. हो. थंडी लागायला लागली की रे. हम्म. नमस्कार. थोडे दिवस तब्येत खराब झाल्यामुळे व्हिडिओ नाही येणार, त्यासाठीच आजचा लाईव्ह घेतलोय मित्रांनो. संध्या, ए संध्या हो. मित्रांनो, तब्येत बिघडली माझी एकदम अचानक आणि पप्पा आलेत बघा, झोपलेत. त्यामुळे एक दोन तीन दिवस कॉमेडी व्हिडिओ नाही येणार, पोस्ट नाही करणार. ए संध्या हो. समर्थ.
संध्याकाळ.
ಇಲ್ಲ की इथला ಹೋಗಿದ.
आहेत, जाऊन बघा. कॉमेडी हसण्यायोग्य व्हिडिओ बनवलेले आहेत.
ನಾಲ್ಕುನೂರ ಇದು ಐನೂರ ಆರ್ನೂರ.
ಎರಡೆರಡು ನೂರು ಯಾಕಂದ್ರಿ?
ಹಚ್ಕೊರ್ದೋಗಿ ನಂಗೆ
ಐದ್ನೂರು ರೂಪಾಯಿ, ನಾಲ್ಕುನೂರು ರೂಪಾಯಿ ಅಡ್ಜಸ್ಟ್ ಮಾಡತ್ತೀನಿ ಹಾಂ.
ಇನ್ನ
ಹ್ಞೂ,
ಎರಡು ತೊಗೊಂಬರ್ತೀವಿ ಮಮ್ಮಿ.
ಹೇ ತುಂಬಾಕದ್ರೆ ಹೇಳ್ತಾನ ತೋ.
ನಾಲ್ಕುನೂರು ಅಡ್ಜಸ್ಟ್ ಆಗೋದಿಲ್ಲ ಈಗ ನಾಳೆ.
ನೀವು ಬೆಳಗ್ಗೆ ಏನ್ರಲ್ಲ, ನಾನು ಯಾರು ಫೋನ್ ಹಚ್ಚಿ ಕೇರತ್ ಹೇ, ಯಾರು ಪಗಾರ ಕೊಡೋರ್ದಾರ?
ಆ ಫೋನ್ ತಗೋ, ಪುಂಡ್ಲಿಕ್ ಸಿರ್ಗೆಗೆ ಫೋನ್ ಹಚ್ತಂತ, ಇಲ್ಲ ಫೋನ್ಲೆ ಹಚ್ತಂತ.
ಎಲ್ಲೈತಿ ಫೋನ್?
मित्रांनो, स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईक करायला विसरू नका. ಕನ್ನಡ
ಇಂಜೆಕ್ಷನ್ ಹೊಡ್ಕೊಂಬರ ನೋಡಿ, ಬಾಬಾ ಬಂದ ನೀನು.
ಬೇಡ ಬಿಡಿ, ಗುಳಿಗಿಲೆ ಕಮ್ಮಿ ಆಗೈತೆ.
ಇಂಜೆಕ್ಷನ್ ಎಲ್ಲ ಕಮ್ಮಿ ಆಕೈತಿ, ಗುಳಿಗೆಲ್ಲ ಕಮ್ಮಿ ಆಗೋಲ್ಲ.
ಅದನ್ನ ಕಮ್ಮಿ ಹಂಗೆ ಮಾಡ್ಕೊರ್ದು, ನಾಳೆ ಮಾಡ್ಕೊತಂತಾನ.
देश में हर दिन छह हजार से भी अधिक लोग साइबर अपराधियों के हाथों करोड़ रुपया गंवा रहे हैं। देखिए, किसी को पैसे दुगने करने की जल्दी होती है तो कोई जो है अनजाने नंबरों से आए हुए वीडियो कॉल्स को झट से उठा लेता है।
Suresh Kumar message retracted.
कई तो ऐसे हैं कि नकली पुलिस, सीबीआई और जज के वीडियो कॉल से डर भी जाते हैं। अगर आप शिकार बन जाए तो बिना देर किए कॉल कीजिए वन नाइन थ्री जीरो.
मित्रांनो, लाईव्हला लाईक करा. भाई कहाँ से हो? मैं महाराष्ट्र कोल्हापुर से हूँ. आप कहाँ से हो? का ಕೊಡ್ತೀನಿ. ಹಾಂ, ಬಾತಾರತ್ತ ನಂಗೆ ಕಸಾರಿಗೆ ಬಂದೈತು, ಹೋಗಿಲ್ಲ ನಾ ಎಲ್ಲಿ ಹೊರಗೆ ಹೋಗಿದ್ದಿ. ಠೀಕ್ ಐತ, ಇರ್ಲಿ ಇರ್ಲಿ ತೋ.
ठीक आहे ठीक आहे, तो येईल तो. हां हां हां, नाही कुठतो ठेवावी.
ನಿನ್ನೆ ನಾಳೆ ಥೇನ್ನೆ.
नमो भक्त, पाऊस चालू झाला का तिकडे? इकडे पाऊस बंद झालाय बघा. इतना ठंड है क्या?
ಕೋಡ್ ಹೋಗ್ರಂಗ.
ठंड उतना नहीं है मुझे, वो थंडी ताप आलेला है.
ಥಂಡಿ ಪಾಪ ಬುಖಾರ.
बुखार आ गया बुखार. हॅलो दादा, कसे आहात? सोमेश चौगुले नमस्कार.
ಆ ಇವ್ರ ಕಡೆ ಕೇಳ್ಬೇಕಿಲ್ಲ, ಈ ಆರತಿ ಅಕ್ಕ ಕಡೆ.
सगळ्यांनी आधी स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईक करून घ्या.
ಹಾಂ.
तब्येत तर थोडं खराब झालेलं आहे थंडी तापमुळे, त्यामुळे दोन तीन दिवस Shorts video पोस्ट नाही होणार, तेच सांगण्यासाठी लाईव्ह घेतलेला आहे.
ಏನ್ರಿ ಸ್ವಲ್ಪ.
ओळख आहे का दादा? अहो दत्ताभाऊ, ओळख नसे ना तर. सोमनाथ दादा असं का करायला लागलाय हो? सगळी ओळख विसरल वय माणूस. अजून कोण कोण लाईव्हला लाईक केलं नाही बघा. तुम्ही सगळे कसे आहात? दत्ता दादा काय झालं तुम्हाला म्हणून टाकत्यात. दत्ता दादा अचानक थंडी ताप आलेला आहे मला. पहिलं लाईक मीच केलं आहे. सोमेश चौगुले, मग कुठून बोलतोय सांगा बरं का. लातूरचे आहे ना तुम्ही? आणि एक दोन दिवसात बरं झालं की चालू करणार की दादा. आत्ता कोणाला बघून हसायचं? दोन दिवसात चालू करणार तुम्हाला हसवायला परत. भरपूर वर्षानंतर मला थंडी ताप आलेला आहे. पहिल्यांदाच थंडी तापचा अनुभव बारका असताना होता, आता मोठा झाल्यानंतर ही पहिल्यांदाच आलेला आहे मला, त्यामुळे सहन होईना.
हो, एक लाख झाल्यावर पार्टी पाहिजे, देणार दादा, सगळ्यांना देणार. हो हो सोमेश दादा, आत्ता ओळखलं घ्या. आर्मी सॉरी है, लाईव्ह घेतलं नाही त्यामुळे थोडंसं. गुवाहाटीला आहे बघा. बरोबर आहे सोमेश दादा, तुम्ही सांगितलं होता गुवाहाटीवरून आहे, तिकडे एज्युकेशन चालू आहे. आई शपथ, खरोखर विसरलो दादा, आत्ता आठवण आलं बघा. तब्येतीबद्दल चांगलं काय काय हे सांगितलं होता त्या. Thank you आठवण काढून दिल्याबद्दल आभार. मी बघा लक्षात ठेवलं आहे. माझं मेंदू थोडस हे ढिला आहे हो. ಎಲ್ಲಿ ಊಟ ಮಾಡಿದ್ನಿ?
ಇಲ್ಲೇನ?
माझ्या तुमची आज मी. हो दादा, विसरलो होतो खरंच. देवा, आहे रात्री घेतलेलं बघा लाईव्ह दादा, खरंच मला डोक्याला मार लागले तेव्हापासून तर.
ತಗೋ. ಗ್ಲಾಸ್ ಹಾಲು ಕುಡಿ ಮತ್ತೆ ಆರಾಮ್.
ಬೇಡ.
ಎದ್ದು ಡಾನ್ಸ್ ಮಾಡಿರೋದು.
ಸಣ್ಣ ಅಲ್ಲಿ ಈತ ತರ್ಸಂದ್ರೆ ಪಾಡ್ಯಾಲ.
खाना नेला नाही.
ಖಾನ ಪನ್ಲ. ಚಲೋ ತಿಂತೀನಿ ಕಡೆ.
ಎಲ್ಲಿ ಬೆಳಗಾವಿ?
तर एक दोन दिवस ॲडजस्ट करून घ्या, व्हिडिओ पोस्ट नाही होणार मी.
ಬೆಳಗಾವಿಯಿಂದ ಇಟ್ಟು ಬರ್ಬೇಕಲ್ಲ ಅವ್ರ. ರಾತ್ರಿಗೆ ಬಂದ್ರೆ.